ad. गुणरत्न सदावर्ते यांच्या गाडीवर मराठा आंदोलकांचा हल्ल्याचा प्रयत्न, गाडी खड्ड्यात आदळल्याने गाडीचं नुकसान. जालना येथील धनगर समाज बांधवांच्या आमरण उपोषणस्थळी भेट देण्यासाठी जात असताना ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांच्या गाडीवर मराठा आंदोलकांनी अचानक हल्ला करण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांच्या हस्तक्षेपाने पुढील अनर्थ टळलाय. या प्रकरणी आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असल्याची माहिती रविवार दिनांक 21 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 4 वाजता पोलीस सूत्रांनी दिली. ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते हे मुंबईवरून समृद्धी महामार्गे जालना येथे येत असताना समृद्धी महामार्गावरून जालना ते छत्रपती संभाजीनगर रस्त्यावर वळण घेताना त्यांच्या गाडीवर हल्ल्याची घटना घडली. काकडे पेट्रोल पंपाजवळ मराठा समाज बांधवांनी त्यांच्या ताफ्यावर अचानक हल्ला करण्याचा प्रयत्न केला. त्याचवेळी सदावर्ते यांची गाडी समोर असलेल्या रस्त्यावरील खड्ड्यात आदळल्याने त्यांच्या गाडीचं मोठं नुकसान झालंय. मात्र ॲडव्होकेट सदावर्ते यांना कोणतीही शारीरिक इजा झाली नाही. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी आंदोलकांना ताब्यात घेतले असून त्यांना चंदनझिरा पोलीस ठाण्यात आणण्यात आले. पोलिसांच्या तात्काळ कारवाईमुळे परिस्थिती नियंत्रणात आली. त्यानंतर ॲडव्होकेट सदावर्ते यांनी जालना शहराकडे प्रयाण केलं आणि थेट धनगर समाज बांधवांच्या सुरू असलेल्या आमरण उपोषणस्थळी रवाना झाले. दरम्यान या घटनेमुळे परिसरात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. मात्र पोलिसांनी तातडीने हस्तक्षेप करून कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवली. या घटनेनंतर सदावर्ते यांच्या सुरक्षिततेसाठी अतिरिक्त बंदोबस्त तैनात करण्यात आलाय.